ई चाचणी व्हिडिओ, इयत्ता पहिली, विषय मराठी, कविता झोक्या रे झोक्या. अध्ययन निष्पत्ती नऊ पॉईंट एक. जास्त लांबीची अपरिचित गाणी, गोष्टी ऐकतो, त्यांच्यावर संभाषण करतो आणि प्रश्न विचारतो. प्रश्न पहिला, कवितेत झोक्या रे झोक्या कोणाला उद्देशून म्हटले आहे? आईला, झोक्याला, पक्षाला, वाऱ्याला. बरोबर उत्तर झोक्याला. प्रश्न दुसरा, चल उंच जाऊ या ओळीत कवी कोणती भावना व्यक्त करतो? रागाची, भीतीची, आनंदाची आणि उत्साहाची, दुःखाची. बरोबर उत्तर आनंदाची आणि उत्साहाची. प्रश्न तिसरा, मुलाला कोणत्या पक्ष्याच्या बाळाला पाहायचे आहे? कावळ्याच्या, पोपटाच्या, मोराच्या, चिमणीच्या.
बरोबर उत्तर चिमणीच्या.
प्रश्न चौथा, कावळ्याला काय बांधून द्यायचे आहे? झोपाळा, घर, झाड, पेरू. बरोबर उत्तर घर. प्रश्न पाचवा, हिरव्या पोपटाला काय द्यायचे आहे? केळी, आंबा, फणस, पेरू. बरोबर उत्तर पेरू. प्रश्न सहावा, मुलाला झोक्यावर बसून ताईसाठी काय आणायचे आहे? कैऱ्या, पेरू, फुगे, फुले. बरोबर उत्तर कैऱ्या. प्रश्न सातवा, कवितेत कोणकोणत्या पक्षाचा उल्लेख आलेला आहे? चिमणी, कावळा, पोपट, मोर, चिमणी, कबूतर, चिमणी, ससा, वाघ, मोर, गरुड, कावळा. बरोबर उत्तर चिमणी, कावळा, पोपट. प्रश्न आठवा, ही कविता मुलाला कोणती भावना शिकवते? मेहनत करणे, निसर्गावर आणि पक्षावर प्रेम करणे, अभ्यास करणे, स्पर्धा करणे. बरोबर उत्तर निसर्गावर आणि पक्षावर प्रेम करणे.